सांगलीच्या राजकारणातून अत्यंत महत्त्वपूर्ण घडामोड समोर आली. अखेर नाराज विशाल पाटील यांनी निर्णय घेतला आणि बंड केलंच. विशाल पाटील सांगलीतून अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. विशाल पाटलांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये सांगलीची जागा शिवबाटा गटाकडे देण्यात आलेली आहे. या संदर्भात पत्रकार परिषद घेत तीनही नेत्यांनी जाहीररित्या या संदर्भात भाष्य केलं. मात्र तरीही सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी असा हट्ट विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी लावून धरलेला होता. या संदर्भातली नाराजी सातत्यानं ते व्यक्त करत होते. आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे. या संदर्भात आता ते अपक्ष उमेदवारी अर्ज त्यांनी भरलेला आहे आणि अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण थेट जोडले गेलेले आहेत. दीपक, काय या संदर्भातली नेमकी माहिती मिळत आहे? अपक्ष उमेदवारी अर्ज त्यांनी भरलेला आहे, आता पक्षाकडून काँग्रेसकडून काही कारवाई करण्यात येणार आहे का त्यांच्यावर किंवा काही करण्यात आली आहे का?
नक्कीच विशाल पाटील यांनी आज आपला अपक्ष असा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. उद्या मंगळवारी मोठं शक्ती प्रदर्शन करत विशाल पाटील हा आपला दुसरा अर्ज दाखल करणार आहेत. मात्र विशाल पाटील नेमका उद्या अपक्ष दाखल करणार की काँग्रेसच्या वतीने दाखल करणार हा मुद्दा किंवा याबाबत अजून कोणत्याही प्रकारे स्पष्टता नाही आहे. मात्र विशाल पाटील यांचे 2 दिवस झालं या विशाल पाटलांच्या अपक्ष उमेदवारीबाबतच्या चर्चांना उधाण आलं होतं आणि काल सोशल मीडियावर ज्यावेळी पोस्ट पडायला सुरुवात झाली त्या पोस्टनुसार आज स्थानिक सर्व काँग्रेस नेत्यांना नागपूरला बोलावण्यात आलेलं आहे आणि सर्व काँग्रेसचे नेते आज नागपूरमध्ये वरिष्ठांशी या संदर्भात भेटतायत. विशाल पाटील यांचं बंड थंड करण्याच्या दृष्टीनं काँग्रेसकडून सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. मात्र आज विशाल पाटील यांनी अचानकपणे जाऊन आपला उमेदवारी अर्ज अपक्ष असा भरलेला आहे आणि उद्या सुद्धा ते जोरदार शक्ती प्रदर्शन करून आपल्या उमेदवारीबाबतची घोषणाही करण्याची शक्यता आहे.
दीपक, इथं महत्त्वाचा मुद्दा असा निर्माण होतो की ही जागा अधिकृतरित्या आता शिवबाटा गटाला गेलेली आहे आणि तीनही नेत्यांनी, प्रमुख नेत्यांनी या संदर्भातली पत्रकार परिषद घेत या संदर्भात जागा वाटपामध्ये सर्वांचं समाधान झालं असं सांगितलं. तरीही मात्र जर विशाल पाटील बंड करत आहेत तर पक्षानं कारवाई करणं अपेक्षित आहे. आणि दुसरं म्हणजे जर त्यांची नाराजी जर दूर करण्यात पक्षाला यश आलं तर विशाल पाटील ज्या प्रकारे आग्रही होते, तुम्हाला असं वाटतंय का की तिथे स्थानिक नेत्यांच्या काही अशा चर्चा आहेत का की ते आपला उमेदवारी अर्ज मागे घेतील?
सध्या तरी विशाल पाटील हे आपल्या उमेदवारीवर ठाम आहेत. पक्षाकडून तिकीट मिळो अथवा ना मिळो तरी सर्व तयारी ही पूर्ण केलेली आहे. त्यांच्या प्रचार कार्यालयापासून ते बूथ कमिटीपर्यंत नियोजन विशाल पाटील व त्यांच्या समर्थकांकडून केलं जातंय. या संपूर्ण विशाल पाटलांच्या तयारी वरून असं दिसून येते की ते कोणत्याही परिस्थितीत सांगली लोकसभा निवडणूक हे लढणारच आहेत. पक्ष तिकीट देऊ किंवा न देऊ या बेसवर त्यांनी आता आपली तयारी सुद्धा सुरू केलेली आहे. वंचित सुद्धा त्यांना पाठिंबा देण्याची तयारी दर्शवलेली आहे. जर ते अपक्ष लढणार असतील तर वंचित सुद्धा त्यांच्या सोबत यायला तयार आहे. एकंदरीत सांगली जिल्ह्यामध्ये सध्या विशाल पाटील यांचं एक वातावरण मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे आणि सहानुभूती निर्माण झालेली आहे.
जी, येत्या काळामध्ये या संदर्भातल्या घडामोडींचा मागोवा घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.